दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की आज पंढरपूर येथील दाते मंगल कार्यालयामध्ये विठ्ठल परिवाराचा विचारविनिमय मेळावा आयोजित करण्यात आला होता. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाबाबत यावेळी विचारविनिमय करण्यात आला. या बैठकीमध्ये बोलताना भगीरथ भालके यांनी नाव न घेता मनसेचे नेते आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार असणारे दिलीप धोत्रे यांच्यावर टीकेची झोड उठवली. गेले अनेक वर्ष भगीरथ भालके, दिलीप धोत्रे हे सगळे विठ्ठल परिवारातले नेते मानले जातात. मात्र विधानसभेच्या निवडणुकीत आता हे नेते एकमेकांच्या समोर उभे ठाकले आहेत आणि गेल्या काही दिवसापासून विठ्ठल परिवारापासून धोत्रे हे दूर गेले होते, दुरावले होते ते, आणि आता त्याचे पडसाद उमटू लागलेले आहेत. भाषणांमध्ये काही ओघांमध्ये एकमेकांवर टीका होतीये. मात्र भगीरथ भालके यांनी टोकाची टीका धोत्रे यांच्यावर केली. मात्र त्यांनी नाव घेतलं नाही, मात्र सगळं सुतोवाच हे धोत्रेंकडेच होतं. पहा भगीरथ भालके यांचं हे भाषण.
बंधूंनो, लोकशाही पद्धतीत अनेकांना निवडणूक लढवण्याची त्या ठिकाणी परवानगी आहे. उमेदवारी मागा, निवडणूक लढवा, जरूर त्या ठिकाणी टीका टिप्पणी करा, आमच्यावरती करा. एकदा काय दहा वेळा त्या ठिकाणी उत्तर द्यायला आम्ही तयार आहे. पण काही लोकांना परिवारातलं म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे जर चुकीचं तोंड सोडून काय त्या ठिकाणी हुरडे फुके जर त्या ठिकाणी गावोगाव जाऊन जर काय वेगळी भूमिका सांगत असतील आणि बोलत असतील, बरं बोलले काय? मी नानांचा डिजिटलवर फोटो टाकून नानांचं काम जिवंत ठेवलं हे सांगतोय, हा उद्या सांगतोय नानांचं काम. एकदा या एकशे दोन गावात आणि शहरात जाऊन बघ, भारत नानांचं काम मनात अंतर्मनात त्या ठिकाणी जिवंत आहे. अरे नानांचं तू जिवंत नाही, नानांचा फोटो टाकून तू आज या चार वर्षात जिवंत राहिला. आणि नाना असताना त्या ठिकाणी जर नानांनी मदत केली नसती तर आज जेलमध्ये सडावं लागलं असतं, मोक्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी जावं लागलं असतं. म्हणून जर निवडणूक समोर डोळ्यासमोर ठेवून माझ्यावरती जरूर दहा वेळा बोला, पण माझ्या दैवतावर वडिलांच्यावर जर कोणी त्या ठिकाणी बोलायचा प्रयत्न केला तर निवडणूक गेली निवडणुकीच्या आरी पडून जर कोणी वेगळ्या भूमिकेत बोलायला त्या ठिकाणी जर राहिला असेल तर त्याला जशास तसं उत्तर द्यायला हा भगीरथ भालके भारत नानाचा छावा त्या ठिकाणी रस्त्यावर राहणार नाही. म्हणून संयमानं घेतोय, संयमानं लढू, लोकशाही पद्धतीने लढू, पण चुकीच्या भूमिका घेऊन जर त्या ठिकाणी कोण जाणार असेल तर आज बंधूंनो कुणाच्या सांगण्यावरून कुणाच्या बोलण्यावरून त्या ठिकाणी ही माणसं फिरतायत हे देखील तपासा बघा, कुणाच्या पॅकेजवरती त्या ठिकाणी बोलतायत. एकीकडे तो पक्ष पार्टी हे नेते त्या ठिकाणी आजच का मुस्लिम समाजाबद्दलचा इतका पुळका प्रेम आला, याच नेत्यांनी मशिदीवरची भोंगे काढा म्हणून कोण आजपर्यंत राज्यभर बोललं? आणि मग आज जर माझ्या मुस्लिम समाज बांधवांना जर अजमेरमध्ये त्या ठिकाणी नेऊन घेऊन जाऊ शकतं, तर माझ्या मुस्लिम समाज बांधवाला देखील हात जोडून विनंती करायची आहे की सौ चुहे खाके बिल्ली हज को आप निकली है, याचं काय त्या ठिकाणी करायचं हे तुम्ही येणाऱ्या काळात त्या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या मतात त्या ठिकाणी चुकीची भूमिका घ्यायची म्हणून काही माणसे येणाऱ्या काळात जाणून बुजून आपल्यावरती, आणि तुम्ही बोला बोल त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने निवडणूक लढवत आहे, मग बोलायला कुणावरती पाहिजे होतं? तुम्ही आमदार सध्याच्या लोकप्रतिनिधीवरती त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं, नाही बोलणार, कारण पॅकेजच आहे ना, तिथं कसं बोलाय? तुम्ही बोलणार भगीरथ भालकेवरती, पण भगीरथ भालके जर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी काम करायची भगीरथ भालकेला संधी मिळाली असती आणि भगीरथ भालकेनं त्या ठिकाणी जर काय करून नाही दाखवलं, काय त्या ठिकाणी येणाऱ्या काळात नाही काय केलं, तर जरूर तुम्ही हाताला धरून खाली बसवायची देखील ताकद तुमच्या इथल्या वडीलधाऱ्यांच्या हातामध्ये आहे बंधूंनो. आणि म्हणून चुकीची माणसं परिवाराची नाव घेऊन माझ्या शहरातल्या देखील वडीलधाऱ्याला तमाम तरुण सहकार्याला आवर्जून विनंती करायची आहे, फाटी मी वडली नाही, काल त्यांच्या बोलण्यानं त्यांच्या ह्यानं त्या ठिकाणी फाटी वडली आहे. फाटी वडली तर फाटी वडून एकदा दाखवून देऊ काय असतं येणाऱ्या काळात.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.